यावल येथील साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये एन टीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही. आज दिनांक पंधरा रोजी क्राईम भारताचे संपादक यांनी सदिच्छा भेट दिली असताना मुख्याध्यापक एम के पाटील व राजेश सावकारी यांनी दिलेल्या मुलाखतीत गेल्या अनेक वर्षापासून पाचवी ते बारावीपर्यंत विद्यार्थ्यांना अद्याप कुठलीही शिष्यवृत्ती मिळाली नाही. त्यासाठी पाटील हे प्रयत्न करणार आहेत. कारण साने गुरुजी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जे जे शिक्षक शिकले त्यांना देखील शिष्यवृत्ती मिळाली नसेल, म्हणून आज जे शिकत आहे त्यांना देखील शिष्यवृत्ती मिळत नाही. खास करून मुलींना शासनाने दिलेल्या योजनेचा लाभ हा देखील मिळत नसल्याच्या खंत पालकांनी व्यक्त करून दाखवल्या. अनेक पालक नाराजी व्यक्त करीत आहे.
मुक्त एन टी बीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळत नाही, यावर आपलं काय म्हणणं आहे?
नाहीच. बोलू.
वा, बोलणंच पडेल साहेब.
जे जे सत्य आहे ते बोलणार
हां, कसं
सत्य बोल, मग मी बाकी पुढचं बारा वाजून देईल त्यांचं.
बरं, आता कसं असतं, आपली जी शाळा ही पाचवी ते बारावीपर्यंतची आहे, बरोबर आहे.
बरोबर.
पाचवी ते बारावीपर्यंत जे आपण ज्या विद्यार्थिनी असतात ते पाचवी ते दहावीपर्यंत ज्या विद्यार्थिनी असतात त्या काही शिष्यवृत्तीचा फॉर्म भरतात. आपण त्यांचा फॉर्म भरल्यानंतर ऑनलाईनला आपण त्या विद्यार्थिनीचा किंवा विद्यार्थ्याचा आपण जो अकाउंट नंबर टाकतो तो ऑनलाईन टाकतो आणि जी परस्पर जी शिष्यवृत्ती असते ते अकाउंटला जमा होते सर.
हां, नमस्कार. बावीस
त्याचनंतर ते अकरावी आणि बारावीसाठी भारत सरकार शिष्यवृत्ती विद्यार्थी हा फॉर्म भरून अकाउंट नंबरला ते शिष्यवृत्ती जमा होते.
अनेक मुली म्हणतात अद्याप त्यांना शिष्यवृत्ती मिळालीच नाही.
दोन तीन चार
जसं आप त्या अकाउंटला डिटेल त्यांचं जोपर्यंत आपण त्यांची पर्सनल डिटेल अकाउंटला आपण बघत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही सगळं.
मला त्या मुलींची यादी मिळेल का ज्या मुलींना अद्याप शिष्यवृत्ती मिळाली नाही असं?
तसं ते टोटल आता विद्या फक्त कसं जर आपण आता जे विद्यार्थी आहे, बरोबर आहे, आता त्यांना शिष्यवृत्ती जमा झाली किंवा नाही जमा झाली ही त्यावेळेस जो विद्यार्थी आपल्याकडे येईल की जमा झाली नाही त्यावेळेस आपल्या यादी वगैरे आपण त्यांची हे करू शकतो.
ब्लॉक बत्तीस म्हणजे वर्ग सोडलेले उच्च माध्यमिकच्या दहा आणि माध्यमिकच्या बावीस असं यांना सांगितलं.
मग एक काम करून आता जे तुमच्या शाळेत काही मुली आहेत ना, आपण त्यांना ते प्रश्न विचारू आणि त्यांच्या पालकांना बी विचारू, चालेल?
तीन चार पाच करा.
चालेल सर, विचारून घ्या, तसं विचारून घ्या. ह्या वर्षापासून जे काही असेल ते विद्यार्थी
नाही ना, गेल्या अनेक गेल्या अनेक
जे
हा नाही नाही
वर्षापासून
चालू आहे
ॲक्च्युली कसं आहे आता, हो सर, तो बरोबर.
आता सुद्धा इथं मुली पाचवीपासून तर बारा अकरावीपर्यंत आल्या आहेत, त्यांना शिष्यवृत्ती मिळाली नाही.
आता जे आहे ना, तर हे जे आता ह्या एका ज्या वर्षामध्ये जे असतील विद्यार्थ्यांचे असतील ते काय आपण अकाउंटला त्याचं डिटेल चेक करू आपण.
धन्यवाद. पाटील साहेब, विषय असा आहे की तुम्ही आल्यापासून आज इथं भटक्या विमुक्त जाती जमातीच्या अनेक मुली शिकताय, पण त्यांना गेल्या पाचवीपासून तर आता अकरावीपर्यंत शिष्यवृत्ती मिळाली नाही, ह्याच्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
नमस्कार नमस्कार. बरोबर. जे लाभार्थी विद्यार्थिनी आहेत, ज्याही कॅटेगरीचे असतील, S C, S T, N T, O B C सर्व विद्यार्थ्यांचे शासकीय नियमाप्रमाणे आम्ही शिष्यवृत्तीचे फॉर्म भरत असतो.
पाटील साहेब, एस सी आणि एस टीचं जे श शिष्यवृत्ती असते हे आपण बोलले नाही बी बोलले तरी त्यांना मिळणारच आहे, पण एन टीसाठी काय?
तर ह्या ज्या विविध कॅटेगरींचे फॉर्म आम्ही स्कॉलरशिपचे भरत असतो, विद्यार्थ्यांना तशा सूचना देत असतो, विद्यार्थी ते फॉर्म भरत असतात. हे सर्व फॉर्म योग्य त्या कार्यालयामध्ये आम्ही जमा करत असतो. ऑनलाईनही त्याची माहिती त्या कार्यालयामध्ये जात असते. जोपर्यंत ते कार्यालय या ठिकाणी त्या शिष्यवृत्तीचे पैसे पाठवणार नाही तोपर्यंत ते पैसे विद्यार्थ्यांना मिळत नाही. आणि सदरील प शिष्यवृत्तीचे फॉर्म भर भरत असताना त्या विद्यार्थ्यांचे बँकेचे account, I F C code त्या ठिकाणी दिलेले असतात. ज्याही वेळेला ते कार्यालय पैसे देईल ते सरळ त्या विद्यार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होत असतात. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ते पैसे डायरेक्ट त्या कार्यालयातून त्यांच्या बँक अकाउंटला जमा होत असतात.
आता आपल्याकडे मुली पाचवी ते अकरावीपर्यंत शिकतायत, मग ते धनगर असो, पारधी असो, प्रत्येक समाजाच्या मुली आहेत, पण त्यांना शिष्यवृत्ती अद्याप मिळत नाही, यावर काय म्हणणं आहे?
बघा, शाळेचं जे काम आहे की ज्या शासकीय योजना आहेत, ज्या शिष्यवृत्तीचे फॉर्म आहेत त्याच्या सूचना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, ते आम्ही आमचं कार्यालय आम्ही चोखपणे त्या सूचना वेळोवेळी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत असतो. विद्यार्थी देखील जागृतपणे, जे जागृत विद्यार्थी आहेत ते शासकीय योजनांचा फायदा घेत असतात, ते विविध शिष्यवृत्त्यांचे फॉर्म हे भरत असतात. आता हे फॉर्म भरल्यानंतर संबंधित कार्यालय ज्या वेळेला ते पैसे त्यांच्या बँक खात्यावर देईल त्यावेळेला ते जमा होत असतात. आतापर्यंत काही शिष्यवृत्त्यांचे पैसे विद्यार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आलेले आहेत असे काही विद्यार्थ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. मात्र काही कॅटेगरीचे जे शिष्यवृत्ती आहेत त्या अजून येणे बाकी आहेत. त्या संदर्भामध्ये आम्ही योग्य तो पत्रव्यवहार संबंधित कार्यालयाकडे करू आणि काय अडचण आहे किंवा शिष्यवृत्ती त्या खात्यावर विद्यार्थ्यांच्या का जमा होत नाही आहे या संदर्भामध्ये आम्ही.